नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुम्ही बघताय Pravin dairy farm. मित्रांनो, आज आपण यांच्या गोट्यावरती आलोय. तर मी आता सरकुली गावात आहे. हे खरं तर माझंच गाव आहे आणि आमचे मित्रच आहेत, ह्यांचा गोठा आहे, यांचं चांगलं नियोजन आहे, ते आज आपण यांच्याकडून जाणून घेणार आहे. तर आता बरेच मित्रांचे प्रश्न होते की बरेच दिवस झाले व्हिडिओ का नव्हते, तर जरा कामानिमित्त बाकीच्या कामात जरा होतो, त्यामुळे व्हिडिओ नव्हते. आता इथून पुढे आपले व्हिडिओ कंटिन्यू राहतील, त्याच्यासाठी तुम्ही पहिल्यांदा आपला चॅनल सबस्क्राईब करायचा आहे, साईडचं बेल आयकॉन बी नक्कीच दाबायचं आहे. नमस्कार.
नमस्कार.
तर मग तुझं नाव आणि पूर्ण पत्ता आहे सगळं सांग.
माझं नाव महेश संतोष झाडे, राहणार सरकोली, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर.
हम्म. तर तू आता हे दूध व्यवसाय करतोय, किती वर्ष झालं करतोय दूध व्यवसाय?
हं. आता एक सहा झाली.
वडील आधी करतोय, आता तू इथून आता तू करतोय.
हां. हं.
आणि व- सगळेच एकत्र कुटुंब आहे मित्रांनो, सगळे मिळूनच सगळे कामं करतात. तर कशी केली सुरुवात दूध व्यवसायाची?
सुरुवात अं, एका गाईपासून केली ती.
हम्म.
एका गाईपासून हळूहळू एक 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 करत केली.
हा, तर आता तू एक म्हणजे तरुण मुलगा आहे, अं, तर कसं काय तुला दूध व्यवसाय का करू वाटला?
हं. ह्या क्षेत्रात आवड होती, नाद होता.
हा मित्रांनो, आता ह्यांच्यात बैल पण आहेत, ह्यांच्यात खोंड पण आहेत, ह्यांच्यात मसर पण आहेत.
हं.
पंढरपूर जे मसर म्हणतात ते ते पण म्हैस पण आहे, आपण त्याचा पण व्हिडिओ करूया. आणि गाय पण आहेत आणि शेतीची आवड आहे. आणि मित्रांनो, शेती ही जपली पाहिजे, नाद हा झालाच पाहिजे. तर आता किती गाय आहेत?
आता वीस गाई आहेत.
वीस गायी आहेत.
हं.
काय कालवडी आहेत का सगळ्या, म्हणजे फक्त गाय वीस आहेत का कालवडी सगळ्या मिळून वीस गाय आहेत?
हं. अठरा गाय आहेत, दोन कालवड आहेत.
हा हा, असं बोला बोल फिरा फिरा.
हां.
तर आता किती म्हणलं, अठरा गाय आणि दोन कालवडी.
हां, दोन कालवड आहेत.
कालवडी ठेवत नाही का?
कालवाडी ठेवतो गाई, पण चांगल्या गाई जर हे असेल दुधाचं तर ठेवत नाही, लय ठेवत.
जास्त कालवडी ठेवत नाही. तर आता दोनच कालवडी का ठेवल्यात, जास्त का ठेवत नाही?
परवडत नाही, शेती कमी आहे.
अं, तर आता अं, दोनच कालवड ठेवल्यात का?
हां.
म्हणजे आता अठरा गाय आहेत मग दोनच कालवड ठेवलेत का असा?
चाराही कमी पडतो.
हा, तर आता क्षेत्र किती तुम्हाला?
हं. एक एकर आहे.
हा हा तर मित्रांनो, आता एक एकर क्षेत्र आहे यांचं आणि अठरा म्हणजे वीस जनावर आहेत. कालवड ठेवल्या की इन्व्हेस्टमेंट त्या कालवडीमध्ये जास्त होते आणि तुमचा चारा विकत म्हणजे एकरामध्ये फक्त एकरामध्ये काय आहे चारा?
हां. हां, विकत असल्यामुळं नुसता घेणे बरा.
हा, म्हणजे बाकी सगळा चारा विकत आहे.
हां.
मित्रांनो, नक्कीच जर अं, कालवड जास्त ठेवायचं म्हणलं तर मग विकतचा चारा घ्यायला अडचण येते, कारण की सगळं दुधाच्या पगार चालणार आहे, दुसरा काय सोर्सच नाही येणार, कारण जमीन पण नाही जास्त.
हां. हां.
तर आता अठरा गायीमध्ये दुधावर गाय किती आहेत?
अं, जवळपास अं, बारा ते तेरा आहे त्या गाई.
हम्म बारा तेरा गाय दुधावर आहे त्या.
हां.
हा, आता बारा तेरा गायमध्ये किती किती जाते दूध तुमचं डेअरीला?
एक अं, एकशे दहा एकशे पंधरा जाते.
एकशे दहा एकशे पंधरा लिटर एका टायमाला जाते.
हां. हां.
दोन टायमा संध्याकाळी किती जाते?
संध्याकाळी एकशे सहा एकशे सात होते.
एकशे सहा एकशे सात होते.
हां.
तर आता ही जी रुटीन लागली तुमची, मग आता किती दिवसापासून अशी रुटीन आहे?
हां.
एका अठरा गाय दोन कालवडी, ह्याच्या आधी काही अडचणी आल्या का तुम्हाला?
अं,
त्याला कसं सामोरे गेला? कारण की आता अठरा गाय केलं म्हणजे काय साधं सोपं काम नाही.
बऱ्याचशा अडचणी आल्या.
आज उठून म्हणलं उद्या चला गाया करूया आणि अठरा वीस गाय केल्या, कसं म्हणजे अडचणी काय काय आल्या?
अडचणी भरपूर आल्या.
हम्म
अं, गुरगाप जा जात नव्हती असे.
हम्म.
अजून
अडचणी गुरं ही गाप जात नव्हती.
हा.
क्षेत्र कमी आपल्याला म्हणून जरा दमादमानं हळूहळू तेवढ्या गाई केल्या.
हा. हा हा तर आता तुम्ही गाय घेतले हो, तुम्हाला काय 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 अडचण आली?
हम्म. हां.
म्हणजे आता तुम्ही असं कुठं फसला की तिथं तुम्हाला वाटतं की बाबा लई मोठी चूक झाली?
गुरं ही काय काय गाप जात नव्हती.
हा
एखादी गाई विकत आणली तरी गाई दूध कमी देणार असं काय तर.
हा हा. तर आता अं, म्हणजे गाब जात नव्हती, तर त्याचा तुम्ही काय पर्याय केलाय आता?
हां. पर्यायी काय डॉक्टरीनं काय पावडर ही चारायची.
हा.
डॉक्टरनं का नाही एक द- दोन वेळा भरायची.
हा.
नाही राहिली तर मग पावडर ही पा चारून अं, एकदा कोटा धुवून घ्यायचा.
हा.
पुन्हा बैल आहे आपल्याकडे, बै बैलाकडनं लावून घ्यायची.
बैल घेतलाय तुम्ही? हा हा.
हम्म.
तर आता तुम्ही बैल घेतलाय म्हणजे कसला बैल घेतलाय तुम्ही? चांगला क्वालिटी.
चांगला क्वालिटीचा आहे बैल.
हा हा.
हां.
म्हणजे तुम्ही जर एखादी कालवड आली तर त्या बैलासुद्धा तुम्ही कालवड ठेवू शकता, अशा चांगल्या क्वालिटीचा बैल घेतलाय तुम्ही.
हां हां. हां.
हा, नक्कीच तुम्ही हा मार्ग पण चांगला काढलाय.
हां.
जर मित्रांनो गाय जर तुमची गाभून जात नसेल तर तुम्ही एकदा बैलाकडून जरी क्रॉस करून बघितलं तर नक्कीच काय तुमची गाभून जाईल. तुम्हाला कसा रिझल्ट आला बैलाचा?
एक नंबर रिझल्ट आहे.
गाब जातेच.
हां.
हा. तर आता हा हा.
काही जातात काही नाही जात असं.
काय एखादी काही डॉक्टर कोण ए आय केलं जाईल.
हां, एका डॉक्टर राहतात, काय राहत नाहीत.
हा. काय ड- गा म्हणजे ह्याच्याकडून बैलाकडून.
हां.
तर आता अं, बैल जो घेतला तुम्ही किती वर्षाचा बैल आहे?
बैल साधारण दोन अडीच वर्षाचा आहे.
दोन अडीच दोन अडीच वर्षाचा बैल आहे.
हां.
तर आता अं, तुमच्या गोठ्यात अठरा गाय आहेत.
हां.
अं, दूध किती म्हणला तुम्ही? एकशे दहा एकशे पाच लिटर आहे एका टायमाला.
हां.
तर आता काय अं, पगार किती निघते तुम्हाला
पगार एक पन्नास पंचावन्न हजार निघते.
दहा दिवसाला?
हां.
आणि म्हणजे महिन्याला एक दीड लाख पगार निघते म्हणायचं.
हां.
आणि खर्च किती जातोय?
खर्च एक पेंडीला एक पगार जाते, वैरणीला एक राहते.
हम्म. म्हणजे एक पन्नास एक हजार रुपये तुम्हाला राहतात.
हां.
आणि किती जण म्हणजे यात क- काम करतात?
चौघ जण, मी, भाऊ, आई वडील.
मित्रांनो आता हे चौघ जण आहेत, ह्यांच्या घरातले सर्व लोक काम करतात. आता ते बाहेर गेलेत. अं, पन्नास एक हजार रुपये यांना महिना राहतात. आता काय जर म्हणतील की दूध व्यवसाय परवडत नाही, त्यांना एवढंच म्हणायचं आहे की घरातल्यांनी जर कष्ट केलं, प्रॉपर जर काम केलं, व्यवस्थित काम केलं तर नक्कीच दूध व्यवसाय हा परवडतोय.
हट हट.
तर आता अं, काय दर काय भेटतोय तुम्हाला? तीन पाच आठ पाच.
आता तीस रुपये बसते.
हम्म. मित्रांनो ना, आता दर पण चांगला आहे, तीन पाच आठ पाच तीस रुपये दर भेटतोय तुम्हाला.
हां.
तर आता तुमचा गोठा आहे, मग आता हा गोठा जो बांधलाय कधी बांधलेला आहे गोठा?
हां. हा गोठा मुक्त गोठा ही एक चार पाच महिने झाला बांधला.
चार पाच महिने झालं. त्याच्या आधी बंदिस्त होता.
हां.
काय वाटतंय फरक बंदिस्त मध्ये आणि मुक्त गोट्यामध्ये?
शेणा ताप कमी झाला, पाणी पाजायचे हे.
हा. हा, त्यात जास्त टाइम जात होता.
हां.
आणि काय आजारी पडायला काय फरक वाटतोय तुम्हाला मस्टर्ड व्हायला?
होय.
हा, म्हणजे मस्टर्ड व्हायचं प्रमाण कमी आलं.
बांधून असल्यामुळं चिखलात ही बसून मस्टडी होती.
हम्म. हा हा हा. हा
अशी काय मोकळी असते ते.
हा हा. तर आता काय कालवडी तुम्ही काय विक्री केल्या का गोट्यात तुमच्या? विक्री काय केल्या कालवडी?
विक्री केली.
हा हा. आणि आता तुमचं असं म्हणजे घेणं विकणं चालू असते, एखादी काय आली अं, विकायची, एखादी काय ठेवायची, एखादी काय घ्यायची, असं चालूच असते, सर्कल चालूच आहे.
हां. हां.
आता चारा नियोजन कसं केलं तुमचं, म्हणजे काय काय चाऱ्या चाऱ्यामध्ये काय काय असतं?
संध्याकाळी निमा मुरगास निमी वैरण असते, सकाळी नुसती वैरण असते.
संध्याकाळी निम्मा मुरघास आणि निम्मी वैरण.
हां, नुसती वैरण टाक.
आणि सकाळी आता वैरणीमध्ये काय असतंय सकाळी?
वैरणीला गिनीगोल, नेपियर, ऊस, मकवान.
हम्म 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 असं असते, म्हणजे तीन प्रकारचे वैरण आहे.
हां हां हां, मिनरल मिक्सचर
आणि मिनरल मिक्सचर. हा, मिनरल मिक्सचर किती देत आहे
एक शंभर ग्रॅम देतो.
एका गाईला?
हां हां
आणि कालवडीला पन्नास ग्राम. हा हा. तर मित्रांनो, खरं अतिशय सुंदर नियोजन आहे. तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे, न स्किप करता. तर आता हा तुम्ही तुमच्या गाई एवढ्या आता तब्येतीला पण चांगले आहेत, काय म्हणजे काय विशेष वेगळं काय नियोजन करताय का अजून?
हां.
म्हणजे आता खुराकामध्ये काय असतंय तुमच्याकडे?
खुराकात पेंड असते, जे त्याला दुधाच्या वेगळी, गाभण्याच्या वेगळी.
हा, पेंड असते. हम्म. हा हा. म्हणजे कालवडीला वेगळी, दुधाच्याला वेगळी, गाभण गेला वेगळी, सगळ्याला वेगवेगळे पेंड आहे.
हां हां, सगळ्याला वेगळे वेगळे असते. हां,
तर आता हे तीन तीन प्रकारचे पेंड वापरताय, ह्याचा काय तुम्हाला फायदा काय वाटतंय तुम्हाला? आता बरेच लोक कसे करतात की दुधाची पेंड आहे, गाभणला बी तीच पेंड, कालवडीला बी तीच पेंड, आणि दुधाचीला बी तीच पेंड.
फायदा वाट
तुम्हाला काय वाटतंय, फरक काय वाटतोय?
परत आपल्याला प्रॉब्लेम येत नाही. एखादी गाय गाभणी असेल तर तिला चारून चालत नाही, त्यात भरडाही मिक्स असतो ना पेंडीत, तेही तेही पेंड असलेली झाड व्यवस्थित पडतो, सगळं व्यवस्थित होतं ना.
हम्म हम्म हम्म. हा हा. तब्येत पण चांगली बनते आणि दूध उतरत नाही सडात.
हां हां
जर दुधाची पेंड असेल तर दूध दूध उतरते जास्त.
हां. ह्याच्यात कसं आपल्या पेंडीत भरडाही असतोय.
हम्म हम्म हम्म. प्रोटीन सोर्स वेगवेगळे असतात गाभांच्यात आणि कालावडीच्यात आणि गाईच्या दूध म्हणजे पेंडीमध्ये फरक असतो थोडाफार.
हां हां हां.
तर आता तुमच्या गाई आता ह्या पूर्ण गोठ्यात गाय सोडल्या आहेत, आता शेणाचं नियोजन कसं केलेलं आहे, म्हणजे शेण किती दिवसाला काढता?
शेणा नियोजन एक दोन महिन्याला काढतो आम्ही.
हा हा.
हां, महिना ते दोन महिन्याला काढतो.
दोन महिन्याला असते. हा हा. आता थोडं पाऊस पडला त्यामुळे जरा चिकचिक झालेला आहे.
हां, पाऊस पडल्यामुळे म्हणजे जरा
हा हा. पाऊस पडल्यामुळे थोडं चिकचिक झाले आहे. आता गाय पली काय बा- गाय बाहेर बांधलेत, ते बाहेर का बांधलेत गाय?
ती
वाटतं.
गरीब गाय ती बाकी गाय शेंगा ती मारते.
हा हा. आणि थोडं जागा पण कमी झाला आणि गाय जास्त झालेत.
हां, गाया जास्त झाली, क्षेत्र कमी आहे म्हणून त्या बाय.
हा, थोडं. हा, थोडं जागा कमी झाला, परत जरा वाढले असतील गाय त्या टायमिंग जेव्हा शेड बांधला तेव्हा गाय कमी असतील.
हां,
आता जो हे शेड केलेलं आहे, किती बाय किती शेड आहे?
ही पन्नास बाय बत्तीस शेड आहे.
पन्नास बाय बत्तीस शेड आहे. किती खर्च चालतो त्या टायमिंगला?
हां, ह्याला तरी लाख दीड लाख आलता.
हा हा. आणि मुक्त गोठ्याला स- आणि शेड सगळं मिळूनच का?
मुक्त वाट्याला. हां हां
हा, सगळं मिळून लाख दीड लाख रुपये खर्च आलता.
हां,
हा हा. एकदम चांगल्या प्रकारे नियोजन झालेलं आहे तुमचं. तर आता काय आहे, तुम्हाला शेतकरी मित्रांना काय संदेश द्यावा वाटते? दूध व्यवसाय केला पाहिजे, नाही केला पाहिजे, करायचा असेल तर कसा केला पाहिजे?
केला पाहिजे.
हा, केला पाहिजे. आणि सुरुवात कशी केली पाहिजे?
सुरुवात कालवडपासून करा काय.
हा हा.
एक कालवडा आणा, ती मोठ करून अशी.
हा, कालवडा पण कालवडापासून पण करू शकताय आणि गायपासून करू शकताय. फक्त कालवडापासून जर तुम्ही सुरुवात करत असाल तर तु-, तुम्हाला थोडीफार बाहेरची इन्कम पाहिजे, कारण की त्या कालवडाला मोठं करायचं.
गाईपासून करून. हां.
जर तुम्ही मार्केटमधून आज हा वीस पंचवीस हजाराचं कालवड घेतलं तर त्याला वीस पंचवीस हजार रुपये इन्व्हेस्टमेंट करायला लागते, म्हणजे पन्नास पंचावन्न हजार रुपयाला एक गाय मिळते.
खर्च भरपूर आहे कालवडाला. हां. हं.
मग बाजारातून लाख रुपयाची गाय घेण्यापेक्षा कालवडीपासून सुरुवात केलेली काय आहे, कधीही अडचण नाही, फक्त संयम पाहिजे त्या गोष्टीत. दुधाचं कसं गाय दुधाची गाय घेतलं तर दूध चालू होते, पण कालवडीचं तसं नाही, गाभून जायचं, परत पहिल्यांदा हिडवर येणार, परत गाभून गाभून जाया बी लगेच जाते का टाइम घेते आपल्याला माहित नाही.
हां.
लगेच गेलं तर चांगलं जाईल, नाही गेलं तर मग थोडंफार त्रास केला म्हणजे खच्चीकरण होतंय थोडंफार, की बाबा गाभून जात नाही असं तसं. आणि त्यात लोक सांगणारे असतील की परवडत नाही, असं होतंय तसं होतंय, आजार जास्त पडते. आता आजारी आजारी पडतात का तुमच्या गोट्यात गाई?
पडते ती काय.
हम्म. काय त्या-, त्याला काय पर्याय करताय म्हणजे कसं?
पर्याय काय, डॉक्टर.
हम्म. डॉक्टरकडून, डॉक्टर आजारी पडले का लक्षात की डॉक्टरला बोलवून घेऊन काय?
हां. हां, लक्ष लगे बघितलं का पुन्हा लई वाढत नाही ना.
हम्म. जेवढं उशीर करेल तेवढं जास्त अडचण येते पुढे जाऊन.
हां. हं.
हा हा. तर मित्रांनो तुम्ही आता यांच्या गोट्याचा पूर्ण व्हिडिओ बघितला आहे. त्यांचा नंबर सांगा तुमचा, जर कोणाला काही प्रश्न विचारायचे असतील तुम्हाला त्यांना परस्पर कॉल करून विचारतील.
नव्वद अकरा सहा एकाहत्तर आठ एकाहत्तर.
हम्म. हम्म. हा, तर मित्रांनो यांचा नंबर पण सांगितलाय. तुमचे काही वेगळे प्रश्न असतील तुम्ही गोट्याला व्हिजिट देऊ शकता का कोणी जर यायचं म्हणलं तर. आता बघू शकता मित्रांनो मुक्त गोट्याचे फायदे, गाय हिटवर आलेली व- समजते. आता काय जर वाटेल की ती गाय हिटवर आली, पण गाय हिट ही हिटवर आली.
शी हेटवर आली.
हा
कोब्या ही असल्यावर घसरती ही.
हा हा हा. मित्रांनो जर गाय हिटवर असेल तर दुसरी गाय त्या गायीवर जम्प करते आणि हिटवर असलेली गाय पण जम्प करते, म्हणजे शक्यतो दुसरी गाय त्या गाय जी हिटवर आहे गाय त्या गायीवरच जम्प करते.
हां. हां.
त्यामुळे मुक्त गोट्याचा ते सुद्धा फायदा आहे, बांधून असल्यावर एवढं समजत नाही.
हां.
तर मित्रांनो ह्यांचा फार्म कसा वाटला कमेंट करायचे. तुम्हाला जर ह्यांच्या फार्मला व्हिजिट करायचं असेल तर व्हिजिट पण करू शकताय. तिथे ह्यांचा मुक्त गोठा आहे, पहिले वर त्यांचं शेड आहे, मिल्किंगला त्या साईडला असतात, मिल्किंगला सगळं बाहेर असतात, फक्त इथं अं, चारा खाली सोडतात मोकळं तेवढं.
हां, मिल्किंग. हां. हां, मोकळे.
हां, चाऱ्याचं नियोजन वेगळं आहे, धाराचं नियोजन वेगळं आहे आणि मुक्त गोठा वेगळा आहे. तुम्ही एकदा नक्की ह्यांच्या फार्मला व्हिजिट करा, येऊ शकतात व्हिजिट करायला. हां, नक्की एकदा व्हिजिट करायचे. त्यांना तुम्ही कॉल पण करू शकता. एकदम चांगले मित्र आहेत. धन्यवाद तुम्ही मुलाखत दिल्याबद्दल आणि तुम्हाला तुम्ही पण मुलाखत बघितल्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.